नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आता तुम्हा सर्वांना माहीतच आहे की नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर आज आपण मस्त असे मेदूवडा आणि सांबार बनवलेला आहे. तर मंडळी, मेदूवडा बनवताना ना बऱ्याच अशा अडचणी येतात, जसं की मेदूवड्यासाठी किती वाटी उडीद डाळ घ्यायची किंवा कधी भिजवायचं आणि त्यानंतर बॅटर कसं फ्लफी बनेल किंवा आपले मेदूवडे कसे स्पॉन्जी होतील आणि आतून खुसखुशीत तर असतील, बाहेरून कुरकुरीत कसे बनतील. तर आता याला आकार कसा द्यायचा किंवा हाताने जर सोडता येत नसेल तर अजून कोणती पद्धत वापरायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आणि सोबत आपण सांबारसुद्धा बनवला आहे. तर सांबार कसा बनवायचा, भाज्या कोणत्या घ्यायच्या, मसाला कोणता घालायचा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. तर चला मग आता थोडा वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मी 1.5 वाटी इतकं उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर उडीद डाळ जी आहे पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ करून घ्यायची आणि मग त्यानंतर ही उडीद डाळ जी आहे एक दिवस आधीसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता किंवा समजा जर विसरलात तर काय करायचं, उडीद डाळ जी आहे मेदूवडा बनवायच्या 2-3 तास आधी जे आहे स्वच्छ धुवून ना अशा प्रकारे भिजत ठेवायची. तर आता उडीद डाळ मी इकडे 3 ते 4 तास भिजत ठेवलेली आहे. तर आता चला सांबारची तयारी करूया. तर सांबार बनवण्यासाठी इकडे मी तुरीची डाळ अर्धी वाटी घेतली, त्यामध्ये 1 ग्लासपेक्षा थोडंसं जास्ती पाणी घातलं आणि अगदी चिमूटभर अशी हळदसुद्धा घातली आणि मग त्यानंतर मस्त अशा 3 ते 4 गॅसचं फ्लेम मोठं करून शिट्ट्या काढून घेतल्या. म्हणजे आता कुकरला तुमच्या किती शिट्ट्या येतात बघा, कारण डाळ चांगली शिजली पाहिजे. आता त्यानंतर इकडे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर घेतले आणि दुधी भोपळा घेतले, टोमॅटो घेतले, कांदा घेतले आणि कोबीज घेतले. कोबीज थोडासा घेतले, गाजर 2 घेतले, भोपळा अगदी थोडासा घेतले, त्यानंतर टोमॅटो 3 घ्यायचे, कांदे 2 घ्यायचे आणि त्यानंतर वांगी जी आहेत ते 3 घ्यायची. तर अशा प्रकारे मी तरी साहित्य घेतले. तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्तीसुद्धा घेऊ शकता किंवा अजून कोणत्या भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता, ड्रमस्टिकसुद्धा वापरू शकता. तर चला आता आपण एक कढई गरम केली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले आणि अर्धा चमचा इतकं मोहरी घातली, चिमूटभर हिंग घातलं आणि 5 ते 6 लाल मिरच्या घातल्या. एक कांदा जो आहे आपण चिरून घेतला होता तो सुद्धा घातला, थोडा कढीपत्ता घातला, त्यानंतर गाजर घातले, त्यानंतर कोबीज घातले, त्यानंतर दुधी भोपळा घातले आणि मग त्यानंतर वांगीसुद्धा घातले. आता त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आणि या भाज्या शिजण्यासाठी चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं. थोडंसं 2 मिनटं याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर यामध्ये घालायचे टोमॅटो. तर आता काय करायचं, मस्त अशा या भाज्यांना अगदी मीडियम गॅसच्या फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायच्या. तर तुम्ही अशा प्रकारे जर भाज्या परतून घेतला ना तेलामध्ये आणि काही मसाले घालून छान असं परतून घेतला ना, सांबार आपला अगदी टेस्टी बनतो. तर आता अजून टेस्टी बनवण्यासाठी इकडे मी सांबार मसाला घालायले. तर सांबार मसाला ना घरगुती वापरा, कारण घरगुती सांबार मसाला ना खूप छान बनतो आणि चविष्ट लागतो सांबार त्यासाठी. किंवा तुम्ही दुकानातून सुद्धा पाकिट घेऊ शकता, जे सॅचेट असतात ना छोटे छोटे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता चला, आता मी मसाला घालून मस्त असं याला 3 ते 4 मिनटं सतत परतत राहिले. तर जोपर्यंत आपण या भाज्या वगैरे परतत राहतो ना तोपर्यंत आपली डाळ छान अशी शिजून येते. आणि आता इकडे तुम्ही बघत आहात मस्त डाळ शिजलेली आहे. आता याला थोडंसं मी रवीने घोटत आहे जेणेकरून आपली डाळ ना अगदी पातळ झाली पाहिजे. तर मंडळी, आम्ही तरी नवीन वर्षाची सुरुवात मेदूवडे बनवून केलेली आहे. तर आता तुम्ही काय बनवणार नवीन वर्षात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आमची आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करा तिघांना आणि त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर चला आता वळूयात वडा सांबारकडे. आता इकडे तुम्ही बघितलात मी मस्त असं डाळीला घोटून घेतले आणि मग त्यानंतर यामध्ये ना सर्व भाज्या घातल्या. तर आता भाज्या तुम्ही बघत आहात छान शिजलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या शिजून या डाळीमध्ये घातला किंवा सांबार बनवला ना याचा, की अगदी मस्त टेस्ट लागतो. तर आता काय करायचं, यामध्ये ना 3 ते 4 ग्लास पाणी घालायचं. आता तुम्हाला सांबार कितपत पातळ पाहिजे तितपत तुम्ही पाणी घालू शकता. तर आता या भाज्या शिजण्यासाठी मी साधारणतः इकडे 4 ते 5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता काय करायचं, मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून याच्या मस्त अशा 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आता भाज्या शिजू देत तोपर्यंत आपण वळूयात या डाळीकडे. तर आता उडीद डाळ जी आहे तुम्ही बघत आहात इकडे छान भिजलेली आहे. हवं असल्यास हातावर थोडं कुस्करून बघा, मस्त अशी तोडली जाते. तर आता काय करायचं, उडीद डाळमधलं ना संपूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता या उडीद डाळमध्ये थोडंही पाणी नसलं पाहिजे, कारण बॅटर जे आहे जास्त मला पातळ नाही करायचं आहे. आता तुम्ही इकडे बघत आहात आपण उडीद डाळ जी आहे मिक्सरला लावून घेतले आणि जेव्हा आपण मिक्सरला ही डाळ लावतो ना, मिक्सर थोडं गरम व्हायला बघतं आणि आपलं बॅटर जे आहे तितकं परफेक्ट बनत नाही. त्यासाठी काय करायचं, अगदी 2-3 चमचे आपण थंड पाणी घालायचं. फ्रीजमध्ये ना 1 ग्लास पाणी थंड करायला ठेवायचं आणि ते पाणी घालत घालत अशा प्रकारे बॅटरचं आपलं काय म्हणता हे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर आता तुम्ही इकडे बघत आहात आपलं बॅटर परफेक्ट झालं की नाही बघण्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि थोडंसं त्यामध्ये बॅटर घातले. तर जसं ते तरंगलं ना समजून घ्यायचं की आपलं बॅटर परफेक्ट झालेलं आहे. तर आता हे बॅटर जे आहे चांगलं फ्लफी होण्यासाठी याला ना फेटून घ्यायचं. सतत 6 ते 7 मिनटं याला फेटायचं. जितकं चांगलं तुम्ही हे बॅटर फेटाल ना तितकं छान आपले मेदूवडे बनतील. तर आता यामध्ये तुम्ही बघितलात कोथिंबीर, आलं, त्यानंतर खोबरं, ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इकडे वापरले जिरं आणि चवीपुरतं मीठ, अगदी चिमूटभर असं हिंगसुद्धा घातले. तर आता त्यानंतर काय करायचं, आलंसुद्धा थोडंसं किसून ना यामध्ये घालायचं, चव छान येते त्यासाठी.
तर आता हे सर्व घातल्यानंतर परत बॅटर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानंतर इकडे आपलं कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. तर आता काय करायचं, थोड्या भाज्या अशा प्रकारे साईडला काढून घ्यायचं, कारण वडा सांबारमध्ये ना अशा अचक्या भाज्या आल्या ना की थोडं छान वाटतं खायला, त्यासाठी बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या तशाच ठेवायच्या आणि त्यामध्ये ना चिंचेचं पाणी घालायचं आणि अगदी थोडंसं असं गूळसुद्धा घालायचं आणि मग त्यानंतर या सर्व भाज्या ना रवीच्या सहाय्याने परत घोटून घ्यायच्या आणि जितकं तुम्हाला पातळ पाहिजे तितकं तुम्ही हा सांबार अजून पातळ करू शकता. हवं असल्यास तुम्ही यामध्ये ना अजून थोडं 1 ग्लास इतकं गरम पाणीसुद्धा घालू शकता. तर आता इकडे तुम्ही बघत आहात मी छान असं याला बारीक करून घेत आहे, स्मॅश करून घेत आहे किंवा घोटून घेत आहे, बघत आहातच तुम्ही इकडे. तर आता बघा कन्सिस्टन्सी किती छान दिसत आहे आपली आणि सांबारसुद्धा परफेक्ट बनलेला आहे. तर आता ज्या आपण साईडला भाज्या ठेवल्या होत्या ना त्यासुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आणि आता तुम्ही बघत आहात इकडे सांबार आपला थोडा जाड झाला आहे असं वाटत आहे. तर आता काय करूयात आपण, गरम पाणी जे आहे 1 ग्लास यामध्ये घालूयात. तर आता मी इकडे पाणी गरम करून घेतले आणि यामध्ये अशा प्रकारे घातले. तर सांबार ना जितका पातळ छान असेल ना तितका म्हणजे खायला छान लागतो, त्यासाठी सांबार ना थोडा पातळच बनवा, मस्तच लागतो. तर चला आता मेदूवडे बनवायला सुरुवात करूया. तर आता मेदूवडे बनवायच्या खूप पद्धती आहेत, पण सर्वात सोपी पद्धत मी इकडे तुम्हाला दाखवत आहे ती म्हणजे अशा प्रकारे चाळणीवर ना थोडंसं तेल लावायचं आणि मग त्यानंतर अगदी हातात येईल इतकं थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि या चाळणीवरती अशा प्रकारे ठेवायचं आणि मग यामध्ये मध्ये थोडंसं होल करायचं आणि मग त्यानंतर अगदी सहज ना हे बॅटर सुटतं आणि मेदूवडे ना तेलामध्ये सहज येतात. तर आता इकडे तुम्ही बघत आहात मस्त आपले मेदूवडे सुटत आहेत. तर आता नेक्स्ट टाईम काय करायचं, चाळणीला थोडंसं पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतर अगदी झटपट असे आपले मेदूवडे सुटतात, तुम्ही बघतच आहात इकडे. तर अशा पद्धतीने सगळे मेदूवडे आपण आता करून घेत आहोत. तर आता तुम्ही बघितलात ही पद्धत जी आहे अगदी सोपी पद्धत आहे. किंवा जर तुम्हाला हातावर घेऊन मेदूवडे सोडता येत असतील तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. किंवा एका वाटीला ना कापड लावायचा, सुती कापड लावायचा, त्याला पाणी लावायचं आणि त्यावरती बॅटर ठेवायचं आणि मस्त गोल करायचं आणि मध्ये थोडंसं होल करायचं आणि सहजपणे तेलामध्ये हे सोडायचे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मेदूवडे बनवू शकता. पण आता इकडे मी मस्त असं तुम्हाला साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे, तसं तो सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि आकार थोडा इकडे तिकडे झाला तर टेन्शन नाही घ्यायचं. तर आता तुम्ही बघतच आहात इकडे मस्त असे आपण मेदूवडे बनवायला सुरुवात केलेलेच आहेत. आणि मेदूवडे जे आहेत इव्हनिंग स्नॅक्स किंवा नाश्त्यासोबत तुम्ही खाऊ शकता, मस्तच लागतात.
तर मेदूवडे तळत असताना ना गॅसचं फ्लेम जे आहे जेव्हा पहिल्यांदा आपण गरम करू ना तेव्हा मीडियम गरम असलं पाहिजे तेल, आणि त्यानंतर जेव्हा आपण पहिल्यांदा मेदूवडे घालतो ना तेव्हा गॅसचं फ्लेम मीडियमच ठेवायचं, आणि जेव्हा आपण दुसऱ्यांदा मेदूवडे घालू ना तेव्हा गॅसचं फ्लेम अगदी बारीक करून ठेवू शकता. किंवा जर तुम्ही मोठं केलात ना की बाहेरून तरी कुरकुरीत होतील पण आतून ना कच्चे राहतील त्यासाठी. तर चला आता अशा पद्धतीने मी संपूर्ण वेळ मेदूवडे बनवून घेतले आणि एका कटोऱ्यामध्ये मस्त असे 2 मेदूवडे घातले, सांबारसुद्धा घातला आणि मस्त आपण इव्हनिंग स्नॅक्स म्हणून खाल्लं. तर आता तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तिघांना शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला, आणि आमच्या चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. भेटू पण पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद.